थोर समाज सुधारक, स्वच्छतेचे संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने दौंड शहरामध्ये गौरी लज्जा आरोग्य अभियान कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका व जनकल्याण शहर संघ, लोककल्याण आधार मंच महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने गौरी लज्जा आरोग्य अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर श्री अशोकराव काळे प्राध्यापक, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अविनाश हराळे साहेब, सहसंघटक पुणे जिल्हा दिलावर तांबोळी, माननीय श्री दीपकराव म्हस्के प्रकल्प अधिकारी व मान्यवरांच्या शुभ हस्ते संत गाडगेबाबा महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अविनाश हराळे साहेब आपल्या भाषणामध्ये म्हणाले की, संत गाडगेबाबा महाराज स्वच्छता अभियान व पोलीस खात्यातील कायदेविषयी मार्गदर्शन केले. माननीय श्री दीपकराव म्हस्के साहेब प्रकल्प अधिकारी यांनी संत गाडगेबाबा महाराज जीवनावरील गीत गायले व स्वच्छता अभियानांतर्गत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे व्याख्याते श्री डॉक्टर अशोकराव काळे यांनी गौरी लज्जा आरोग्य अभियानांतर्गत महिलांना नैसर्गिक प्रसूती व गरोदरपणी व बाळंतपणात आरोग्याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे असे महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले. ग्रामीण भागामध्ये सीझरचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे, याबाबत आपण नैसर्गिक प्रसूती याविषयी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे असेही ते म्हणाले. काही आरोग्यविषयी समस्या असल्यास फोनवरती संपर्क करावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ ज्योतिताई मोकळ, दौंड तालुका महिला अध्यक्ष यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवरांचे आभार श्री प्रमोद चितोळे तालुका अध्यक्ष यांनी मानले. या कार्यक्रमास जनकल्याण शहर संघ व बचत गटातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. सौ ज्योतिताई मोकळ, दौंड तालुका महिला अध्यक्ष, शहर अध्यक्ष सौ कौसर सय्यद, श्रीमती बेगमताई, सौ हेमलता जठार पाटील, सौ सोनल शिंदे, सौ प्रतिभा उगाडे, बचत गटातील अध्यक्ष व सचिव, सर्व महिला भगिनींनी यावेळी उपस्थित होत्या. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती पुणे जिल्हा सहसंघटक दिलावर तांबोळी, दौंड तालुका अध्यक्ष श्री प्रमोद शितोळे, शहराध्यक्ष नामदेवराव जठार पाटील, दौंड तालुका संघटक श्री नामदेवराव होले मामा, दौंड तालुका उपाध्यक्ष श्री राजेंद्रजी शेलार, श्री शरद गुणवरे, शहर संघटक श्री दादासाहेब जाधव, कोषाध्यक्ष श्री भाऊसाहेब खताळ, सहकार विभाग किसनरावजी भागवत, श्री भाऊसाहेब खताळ, सहकार विभाग व मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन जनकल्याण शहर संघ, अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका, लोककल्याण आधार मंच महाराष्ट्र राज्य यांनी केले. वृत्तसंकलन प्रमोद चितोळे, पुणे.